मराठा विद्या प्रसारक समाजाचे पंडित धर्मा विद्यालय लखमापूर या विद्यालयात स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला आणि यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. देशभक्तीपर गीत, लेझिम नृत्य, वैयक्तिक नृत्य, सामूहिक कवायत आदी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य श्री एम एस पाटील यांनी केले. ध्वजाचे ध्वजारोहण श्री बाळासाहेब किसन भालेराव यांनी केले आणि त्याचबरोबर स्काउट गाईडच्या ध्वजाचे ध्वजारोहण श्री दिलीप लक्ष्मण बच्चाव यांनी केले. कार्यक्रमासाठी मविप्र समाजाचे चिटणीस दिलीपजी दळवी, उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष अशोक बाप्पू पाटील आणि त्यांचे सर्व सदस्य, माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष केवलदाजी दळवी आणि सर्व सदस्य, अभिनव स्कूल कमिटीचे अध्यक्ष सचिन बच्छाव आणि त्यांचे सर्व सदस्य, मविप्र समाजाचे माजी सभापती श्री नानासाहेब दळवी, ग्रामपंचायत सदस्य अण्णा अहिरे, बाळा भामरे, दत्तू माळी, दिलीप साहेब बच्छाव, हरितात्या भामरे, शिवाजी धामणे, निलेश दळवी, सुभाष बच्छाव, साहेबराव चव्हाण, तुकाराम पाचोरे, रमेश यशवंत बच्छाव, गोकुळ जाधव, शांताराम भामरे सर, कृष्णा भामरे सर, दगा शेळवे, सुनील पवार, केदा बच्छाव, दगा शेपाळी, उपमुख्याध्यापक श्री बी वाय सोनवणे, पर्यवेक्षक श्री चव्हाण सर, तसेच मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सर्व सभासद, हितचिंतक, पालक, ग्रामस्थ, पोलीस कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पाटील व्ही आय यांनी केलेलं आहे. आभार श्री एन जी शिंदे सर यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी शरद शिंदे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.